हे पीक साधारण एक महिन्याचं झालेलं आहे, परंतु वाढ जशी पाहिजे तशी नाही आहे. पहा, टिचभऱ्याचंच हे पीक आहे, वाढ कमी आहे. तर मग आता काय केलं पाहिजे असा प्रश्न माझे जे बटईदार म्हणतो आपण त्याला, जे पन्नास टक्के रक्कम ते भरतात शेतीची, आता काय वेगवेगळ्या भागात त्याला वेगवेगळे नाव आहे. तर त्यांनी असा प्रश्न विचारला, आता कसं करायचं? मग हे सोयाबीन बा शेजाऱ्याचं सोयाबीन मस्त झाले, तर शेजाऱ्या सोयाबीन कसे झाले? शेजाऱ्याचे सोयाबीन असे आहे, या हाईटचे पाहून घ्या, हाईट ग्रोथ अशा पद्धतीचे आहे आणि आमचं सोयाबीन असं आहे. ठीक आहे. आजची तारीख आहे बावीस सॉरी तेवीस जुलै. सोयाबीन आहे कमजोर. तर मग भाऊचा प्रश्न होता की आपल्याला म्हणे हे जाग्यावर आणायचं आहे पीक, काय करता येईल? म्हणे हे टाकू का, युरिया टाकू का? म्हटलं युरिया टाकू नको, फक्त डवरणी कर, शंभर टक्के रिझल्ट तुला येईल. तर पहा आता इथं काय झालेलं आहे, डवरणी चालू आहे, ते तिथे दिसते तुम्हाला डवरणी सुरू आहे आणि पीक कमजोर आहे. तर युरिया न टाकता याला फक्त जर तुम्ही प्लेन डवरणी केली तरी तुमच्या झाड जे आहे, झाडीची ग्रो वाढ, झाडाची ग्रोथ आहे किंवा त्याचा जे फुटवे आहे याची संख्या वाढते. आता याचं काय कारण असते तुम्हाला थोडक्यात समजावून सांगतो. ज्या वेळेस या पिकाच्या जवळून आता झाडाची वाढ न होण्याचं काय कारण पहिले हे समजून घ्या. जसं सोयाबीन पीक आहे, याची वाढ न होण्याचं कारण म्हणजे काही झाडांनी नत्राच्या गाठी तयार केलेल्या आहे मुळांवरती. जे झाडं असे मोठे दिसतात तुम्हाला पहा इथं, हे झाडं मोठे आहे कारण याच्या मुळावर नत्राची जी गाठ आहे ती तयार झालेली आहे, म्हणजे रायझोबियमची जी गाठ आहे जी नत्र तयार करते, म्हणून यांची ग्रोथ चांगली झालेली आहे. आणि हे जे कमजोर झाड आहे यांची ग्रोथ झालेली नाही आहे, म्हणजे जिथं मुळावर ज्या गाठी तयार करायला पाहिजे त्या तयार झाल्या नाही, त्याच्यामुळं ह्या झाडांची वाढ होत नाही आहे. म्हणून मग ज्या वेळेस आता मग तुम्हाला मग याचा काय फरक असते बा, विषय कसा असते, हवेमध्ये नत्र किती टक्के आहे तुम्हाला माहिती आहे, बहात्तर टक्के की अठ्याहत्तर टक्के नत्र आहे हवेमध्ये. परंतु हवेमधलं नत्र झाड घेऊ शकत नाही, त्याचं कारण ते त्या अवेलेबल फॉर्ममध्ये नसते, म्हणजे ज्या ज्या फॉर्ममध्ये पिकाला पाहिजे त्या फॉर्ममध्ये ते नसते, त्यामुळे ते झाड घेऊ शकत नाही. मग ते हवेतलं नत्र स्थिर करणारे काही जीवाणू असतात, ते ते जीवाणू त्या झाडाच्या मुळाभोवताल असतात इथं हवे जमिनीमध्ये, परंतु ते हवा त्या जमिनीमध्ये जाणं आवश्यक आहे. जोपर्यंत हवा त्या जमिनीमध्ये जात नाही, जोपर्यंत जीवाणू त्या हवेसोबत संपर्कात येत नाही, तोपर्यंत हवेतलं नत्र स्थिर करू शकत नाही. त्यामुळं मग हवा खेळती राहण्यासाठी आपण काय करू शकतो, तर हवा खेळती राहण्यासाठी आपण काय करू शकतो, पहा इथं मुळा उघडा पडलेला आहे, म्हणजे आता इथं हवा खेळती राहणार आहे. हवा खेळती राहणार म्हणजे ऑटोमॅटिक काय होणार, पिकं ऑटोमॅटिक आता नत्र तयार करणार खूप जास्त फरक नाही, हार्डली सहा सात दिवसातच नत्राच्या गाठी त्या पिकावर तयार होते आणि पीक वाढायला सुरुवात होते.
पिकावर पिवळेपणा सुद्धा तुम्हाला दिसत असेल. याच्यावर Agri Power अमृतचा स्प्रे झालेला आहे काल आणि आज इथं डवरणी सुरू आहे. आजची तारीख आहे तेवीस जुलै. परत मी एक लाईव्ह करणार इथून आठ ते दहा दिवसानंतर आणि पिकातला फरक तुम्हाला आजचे तुम्ही स्क्रीनशॉट घेऊन ठेवा व्हिडिओचे, जो व्हिडिओ मी बनवला आहे याचे स्क्रीनशॉट घेऊन ठेवा आणि परत दहा दिवसानंतर इथे किती मोठा फरक मी तुम्हाला दाखवतो ते तुम्ही आवर्जून पहा. कलरमध्ये फरक, झाडाच्या ब्रांचिंगमध्ये फरक तुम्हाला दिसेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायची गोष्ट म्हणजे ही की घरचं शेत आहे, ठीक आहे. सोयाबीनची वाढ व्यवस्थित झालेली नाही, तुम्ही पहा कुठं चांगली वाढ झालेली आहे तर कुठं कमजोर वाढ झालेली दिसते. तर हे सगळं तुम्हाला चांगली वाढ झालेली दिसेल आणि किती दिवसात, फक्त दहा दिवसात. त्यासाठी काय उपाययोजना करायची तुम्हाला सांगितलेलं आहे. Agri Power अमृतचा स्प्रे झालेला आहे आणि त्याच्यानंतर डवरणी, याला तुम्ही उलटं सुद्धा करू शकता. पहिले डवरणी त्यानंतर Agri Power अमृतचा स्प्रे असं सुद्धा करू शकता. तर आमच्याकडे काल जे वळानी ज्याला म्हणतो आपण, डवरे चालत नाही अशी परिस्थिती असल्यामुळं काल फवारणी करून घेतली आणि आज डवरे सुरू आहे, ठीक आहे. तर निश्चित दहा दिवसात तुम्हाला किती मोठा फरक जाणवते किंवा दिसते हे मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, आजची तेवीस तारीख आहे तर तीन तीन ऑगस्टला मी तुम्हाला परत व्हिडिओ दाखवणार आणि किती मोठा फरक पडते फक्त साध्या साध्या उपाययोजनेनं. पण त्या उपाययोजना आपल्याला माहीत नसतात, त्यामुळे आपण त्या उपाययोजना करू शकत नाही. आता काही प्रश्न, दोन तीन प्रश्न आलेले आहे. मयूरभाऊ दुर्गे म्हणतात गाव कोणतं आहे? तर मयूरभाऊ माझं गाव आहे महातुली, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ. पंकज भाऊ ठाकरे म्हणतात सर नमस्कार, सध्या सोयाबीन तीस दिवसाचे झाले आहे, आता कुजलेले कोंबडी खत टाकले तर चालेल का? हो, निश्चित टाकू शकता भाऊ, जमिनीत ओल असताना टाका, चांगले रिझल्ट तुम्हाला येतील. योगेश भाऊ कावरे म्हणतात सर कपाशी चाळीस दिवसाची आहे, कपाशी पिवळसर वाटत आहे, तर पहिली फवारणी कोणती करायची? सर मी मागच्या वर्षीपासून तुमचे प्रोडक्ट वापरत आहे. ठीक आहे, धन्यवाद योगेश भाऊ. हो, मी तुमचे हे पाहिलेले आहे, ऑर्डर पाहिलेले आहे मी तुमच्या. चाळीस दिवसात झालेले कपाशी पिवळसर वाटत आहे तर काही घाबरण्याचं कारण नाही. त्यामध्ये तुम्ही Agri Power अमृत आणि कॅल्शियम नायट्रेट असा एक स्प्रे घ्या, त्या पिकाची वाढसुद्धा व्यवस्थित आहे, व्यवस्थित होईल आणि त्याचा पिवळेपणासुद्धा कमी होईल. कॅल्शियम नायट्रेटच्या जागी तुम्ही जर डी ए पी घेऊ शकत असाल, म्हणजे घरी जर तुमच्या डी ए पी शिल्लक असेल तर डी ए पी शंभर ग्राम पंधरा लिटर पाण्यासाठी घ्या आणि जबरदस्त रिझल्ट घ्या. सोबत कॅल्शियम नायट्रेट घेणं गरजे सॉरी सोबत Agri Power अमृत घेणं गरजेचं आहे. पण म्हणजे कॅल्शियम नायट्रेट घ्या किंवा डी ए पी घ्या, मग सोबत कॅल्शियम Agri Power अमृत घ्या. पंकज भाऊ ठाकरे म्हणतात खूप खूप धन्यवाद, मनापासून आभार. धन्यवाद पंकज भाऊ. तर मी जसं बोललो की याची जी वाढ आहे ती वाढ कशामुळं होते, आता हात झाला लाईव्ह, तुम्ही फक्त शेहेचाळीस लोक लाईव्ह पाहता, लाईव्ह लाईक चारच आलेले आहे, ठीक आहे, हरकत नाही, तरी बेचाळीस लोकांनी अजून लाईक केलेलं नाही. तर आता याच्यावर एक व्हिडिओ सुद्धा बनवतो मी, आणि म्हणजे ज्या शेतकरी आता आता लाईव्ह जास्त लोक पाहत नाही, खूप कमी लोक पाहतात, तर मग जे लोक सुटलेले आहेत त्यांच्यासुद्धा त्यांच्यासाठी सुद्धा परत एक व्हिडिओ सुद्धा बनवतो. योगेश भाऊ कावरे म्हणतात कीटकनाशक कोणते वापरायचे? हां, तर त्यासोबत कीटकनाशक आवश्यकतेनुसार माझ्या हिशोबाने तुम्ही ॲक्ट्रा घेतलं पाहिजे, परंतु ब्रँडेड कंपनीचंच घ्या. दहा ग्राम प्रति पंधरा लिटर पाण्यात मिसळून घ्या, मस्त रिझल्ट तुम्हाला येतील, ठीक आहे.
तर <clears throat> हा तर झाला सोयाबीन. पहा आता तुम्ही म्हणाल मग सोयाबीन साहेब सारखंच आहे का भाऊ सगळ्या इकडं? तर नाही, सगळ्या इकडं सारखं नाही, काही काही भागात खूपच कमजोर आहे, ते दाखवून देतो. आणि याच भागात मग ॲव्हरेज कितीचा आहे ते याचा सुद्धा मी व्हिडिओ बनवणार आहे. मी यावर्षी कापसाचे सुद्धा माझे घरचं शेत मी काल दाखवलं व्हिडिओमध्ये, त्याचा व्हिडिओ एक दोन दिवसात टाकतो. त्यानंतर आता सोयाबीनचं पहा किती पातळ झालेलं आहे सोयाबीन, पेरताना खूप कमी पेरलेला आहे. ठीक आहे, दांडी कमजोर आहे, झाड कमजोर आहे, दांडी काळी पडलेली आहे, ते सुद्धा झाड पाहून घ्या खूप कमजोर आहे. आणि अशा झाडांची संख्या भरपूर आहे, तुम्ही पाहू शकता. म्हणजे चांगले झाडं कमी आणि कमजोर झाडं जास्त आहे. तरी मग इथं काय ॲव्हरेज निघते हे मी तुम्हाला निश्चित दाखवणार. प-, परत इथं पुढं पुढं पाहून घ्या किती खराब कंडिशन आहे पिकाची. एक महिन्याचं पीक झालेलं आहे, कोणी याच्यावर भरोसा ठेवणार नाही की एक महिन्याचं पीक झालेलं आहे म्हणून. ठीक आहे, पहा किती कमजोर आहे, तरी सुद्धा इथं काय ॲव्हरेज येते हे तुम्हाला मी दाखवणार आहे. रेग्युलर याचे व्हिडिओ बनवतो आणि तीन जुलैला आपलं तीन ऑगस्टला मी याचा परत व्हिडिओ बनवणार. आणि काय परिस्थिती पिकाची राहील पहा, किती कमजोर पीक आहे, खूपच कमजोर पीक झालेलं आहे. आणि हे कशामुळे झालेलं आहे तर माझी जमीन पहा इथं हलकीशी चुनखडा आहे आणि हलकीशी चुनखडा तर आहे पण वरच याला मुरुम सुद्धा आहे, खूप जास्त काळीची जमीन नाही आहे. लोक मला विचारतात की साहेब मग तुम्ही लोकांना एवढी माहिती देता, तुम्हाला किती पिकते? मला कमी पिकते. मी दरवेळेस सांगतो मला कमी पिकते. कारण कमी पिकते म्हणजे कसं की जे लोक बारा क्विंटलचा ॲव्हरेज घेतात आणि एकरी सहा सहा सात सात क्विंटल खत टाकतात शेवटपर्यंत तिन्ही डोसमध्ये, मी तेवढा खर्च न करता मला आठ नऊ क्विंटल ॲव्हरेज येते. आणि मी एकरी शेवटपर्यंत समजा तिन्ही खताचे डोस मिळून एकरी तीन खताच्या वर तीन खताचे पोते, तीन खताच्या बॅगा, तीन किंवा चार बॅग प्रति एकरच्या वर खत टाकत नाही. ठीक आहे, म्हणजे हलके खतं, स्वस्त खतं आणि तरीही ॲव्हरेज आठ क्विंटल नऊ क्विंटलपर्यंत नेतो. जमीन तुम्ही पाहिली आहे किती हलकी आहे. ठीक आहे, वरतच रेती तुम्हाला दिसते बा, मुरुम दिसते, चुनखडी दिसते वरतं. हे माझ्या घरचं शेत आहे, तरी इथं काय ॲव्हरेज येते हे तुम्हाला मी निश्चित दाखवणार. आणि आता मग माझं घरचं शेत आहे याची ओळखण काय, तर पहा इथं तुम्हाला एक झाड दिसते मोठं, हे माझ्या घरच्या शेताची ओळखण आहे. परत इकडं बाभळीचे दोन झाड दिसतात, दोन तीन झाड दिसतात. इकडं गावातली पाण्याची टाकी वगैरे दिसते. ठीक आहे, तर याच ठिकाणी आपण परत भेटू तीन ऑगस्टला. तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही आता विचारू शकता. पंकज भाऊ म्हणतात सर सोयाबीनवरील अमरवेलला काही उपाय आहे का? तर काही उपाय नाही भाऊ अमरवेलला सध्या तरी. अमरवेलसाठी ऑनलाईन तणनाशकं मिळतात पण नाही कृषी केंद्रात ते नाही आहे तणनाशकं. मग आतापर्यंत एवढे ब्रँडेड आयटम जर आहे अमरवेल सारखा आयटम वरतो तर बाजार बाजारात का आलं नाही कृषी केंद्रात? त्याचं उत्तर मला तरी अजून मिळालं नाही. पहा कमजोर झाडं.
बरं, हे एकाच ठिकाणचं आहे का नाही, सगळे इकडं सारखंच आहे, पाहून घ्या. त्यानंतर योगेश भाऊ म्हणतात धन्यवाद. विनायक भाऊ लांबुर्डे म्हणतात धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार विनायक भाऊ. रामदास भाऊ धुमाळ म्हणतात सर सोयाबीनवरती पहिली फवारणी कोणती करावी? पहा, माझं सोयाबीन असं आहे आणि हाच विषय मी घेऊन पुढे चालणार आहो. सोयाबीन हे माझ्या शेतातलं यावर्षीचं दाखवणार आहो, कापूससुद्धा दाखवणार आहो, ते सुद्धा कापूस दाखवून देतो पहा, कारण त्याचा व्हिडिओ तुम्ही बनवला आहे. तरीसुद्धा तुमचा व्हिडिओ जर कदाचित सुटला, पाहण्यात नाही आला, म्हणून आता कापूससुद्धा तुम्हाला दाखवून देतो. तर काय विषय होता आपला? हां, सोयाबीनवर कोणतं मारलं पाहिजे, धुमाळ भाऊ यांचा प्रश्न आहे, रामदास धुमाळ यांचा. तर पहा भाऊ, काय करा, सोयाबीनवरती तुम्ही मार्शल एफ एम सी कंपनीचं मार्शल नावाचं एक कीटकनाशक येते, ते घ्या. आणि जर पिकाची वाढ व्यवस्थित झाली नाही असं वाटत असेल तर त्याच्यात तुम्ही वाढीसाठी म्हणून Agri Power अमृत घेऊ शकता किंवा बाजारातलं साडेआठ लाख पी पी एम वालं कुठलंही अमिनो ॲसिड घेऊ शकता, पण साडेआठ लाख पी पी एम असलं पाहिजे काय. त्यानंतर जर समजा तुम्हाला फुटव्यासाठी लागत असेल किंवा सोयाबीनचे फुटवे झाले पाहिजे अशी जर परिस्थिती असेल तर मग तुम्हाला घ्यायचं आहे Agri Power सफल तीस ते चाळीस मिली. आणि जर मग तुम्हाला ते Agri Power सफल नाही घ्यायचं आहे, बाजारातलं घ्यायचं आहे, तर त्यामध्ये तुम्ही घेऊ शकता Agri Power सफलच्या जागी तुम्ही घेऊ शकता सीवीड एक्स्ट्रॅक्ट, कमीत कमी छप्पन टक्क्यावालं सीवीड एक्स्ट्रॅक्ट घ्या, त्याच्यामध्ये एल सिरीज अमिनो ॲसिड घ्या आणि त्यासोबत अमिनो ॲसिड प्लेनमध्ये soybean base, L series amino acid आणि L L L lysine amino acid आणि एल सिस्टीन, म्हणजे एवढ्या प्रकारचे अमिनो ॲसिड असले पाहिजे. आणि मार्शल नावाचं कीटकनाशक घ्या. आता पहा, हे माझं शेत आहे, इथं पि पोल दिसतो, विहीर आहे तिथंच, ठीक आहे. परत इकडे एक लाईनचा पोल आहे. ही माझी कपाशी आहे आणि ही लावलेली आहे आपण टोकन यंत्राने, जे आपल्या ॲग्री पॉवरचं टोकन यंत्र आहे ते या टोकन यंत्राने लावलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि कपाशी पण एवढी काही विशेष नाही, पहा छोटी छोटी, ठीक आहे, मोठी कुठं लहान कुठं मोठी. आणि हेच कपाशी तुम्हाला परत दाखवणार मी, दर महिन्याला याच्या याच्यावर व्हिडिओ बनवणार आहो, ते सुद्धा तुम्हाला मी वेळोवेळी दाखवणार आहो. त्यानंतर मी लाईव्ह करत असतो, लाईव्ह करते वेळेस मी तुरीचं सांगितलं होतं की दहा फुटाच्या अंतरात मी तूर लावलेली आहे. याच शेतात खास शेतकऱ्यांसाठी मी हा डेमो प्लॉट बनवला आहे, नाही तर एवढं एक एकर कापूस, एक एकर तूर आणि परत इकडं सोयाबीन असं कोणीच करत नसते, ठीक आहे. तरी पण मी तुमच्यासाठी हे केलेलं आहे की प्रयोग दाखवासाठी. इथं तूर आहे, परत मधात सोयाबीनचे तीन चार तास टाकलेले आहे, ठीक आहे. आणि त्यानंतर परत इकडं तूर टाकलेली आहे. तर याला फक्त तुरीला काल तूर शेंडे खुडणी झालेली आहे. हे शेवटचे दोन तीन तास मी सोडले आहे, खुडणी न केले केले नाही मुद्दामून, कारण ते प्रयोग दाखवासाठीच मी ते हे केलेलं नाही आहे. त्यानंतर इथून शेंडे खुडणी केलेली आहे. पहा, हा सुद्धा व्हिडिओ उद्या येणार आहे तूर शेंडे खुडणीचा, माझ्या घरच्या शेतातला दिसते तूर शेंडे खुडणी केलेली आहे. एक महिन्याचं पीक झालेलं आहे. हाईट याची टीच भरायची आहे, टीच भऱ्यापेक्षा थोडी जास्त आहे, एक टीच आणि चार बोट अशी हाईट आहे याची, पाहून घ्या. एक टीच आणि याच्यावर परत चार बोट भरतं. शेंडे खुडणी केलेली आहे, ठीक आहे, दिसते शेंडे खुडणी केली आहे, पाला पडलेला दिसते खाली. तर हे पाला पडलेला दिसते, तुम्ही पाहू शकता. तर हे आहे घरच्या शेतातलं सोया कापूस, कापूस, तूर आणि सोयाबीन तीनही पिकं मी तुम्हाला दाखवले आहे. याचे रिझल्ट कसे येतात, तूर शेंडे खुडणीचे परत एका शेंडा खुडल्यानंतर किती शेंडे तिथं निघतात, किती फुटवे निघतात हे सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर आता कापूस दाखवला, तूरही दाखवली आणि तुरीसाठी आणून ठेवलेलं शेणखतसुद्धा मी तुम्हाला याच्यापूर्वी दाखवलेलं आहे. ते आता शेणखत आत्ता मी टाकणार आहे, कारण मधात पावसाच्या याला वेळ नाही मिळाला, जे पाऊस होता पावसाच्या जे परिस्थिती होती त्यावेळेस वेळ नाही मिळाला म्हणून आपण ते टाकू शकलो नाही, परंतु आता मी ते टाकणार आहे तुरीच्या तासानं. इथं ढीग दिसते तुम्हाला बा, गवत वाढलेलं आहे त्याच्यावर. आता तुम्ही म्हणा मग एवढे दिवस शेणखत ठेवायचं काय कारण? सुरुवातीचे पाऊस हे जास्त मोठे मोठे पाऊस येत असतात सुरुवातीला आणि त्यामुळं खत वाहून जाण्याची भीती असते, म्हणून मी सुरुवातीला खत न देता तसंच ते शेणखत शिल्लक ठेवलं होतं आणि आता त्या शेणखताचा वापर आपण करणार आहोत. हे आहे ते ढीग शेणखताचा, ठीक आहे. याच्यात ट्रायकोडर्मा आपण टाकला होता, ट्रायकोडर्मा टाकला होता काय, तर ट्रायकोडर्मामुळं जे बुरशी येण्याची भीती असते ती बुरशी येत नाही पिकाला. हुमणी अळी खूप मोठ्या प्रमाणात आहे त्याच्यात, त्या शेणखतामध्ये, ते एक जरा भीतीदायकच गोष्ट आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे बा, त्यानंतरचा प्रश्न आहे राजा राजा काझी म्हणतात ठेंगा दाखवला म्हणजे ओके बॉ, जबरदस्त काम चालू आहे असं म्हणणं आहे त्यांचं. आर्यन भाऊ राजपूत म्हणतात अद्रक सडसाठी काही उपाय आहे का? भाऊ अद्रकाचे फोटो मला व्हॉट्सअप करा, नंबर लिहून घ्या चौऱ्याऐंशी एकोणसाठ बहात्तर चोवीस शहाण्णव. ठीक आहे, परत एकदा नंबर सांगतो चौऱ्याऐंशी एकोणसाठ बहात्तर चोवीस शहाण्णव हा माझा नंबर आहे. या नंबरला मला फोटो टाका अद्रकाचे. त्यानंतर विठ्ठल भाऊ भानुसे म्हणतात सर चोपन्न जमीन किंवा पांढरीची आहे वाटतं, कुठून आहे? हो भाऊ, तशी जमीन चोपन्न नाही पण पांढरीची आहे, पांढरीची नाही म्हणता येणार, मुरुम आहे, मुरुम रेती चुनखडक अशा प्रकारची ती जमीन आहे. ठीक आहे. संजय भाऊ ढाकुलकर म्हणतात धन्यवाद दादा. एम बी बॉस म्हणतात सर वानूसाठी गॅस पॉयझन चालेल का? नाही, तुम्ही काय करा फिप्रोनिल घ्या, फिप्रोनिल साधारण तीस एम एल पंधरा लिटर पाण्यात मिसळून स्प्रे करा, वानूच्या अंगावर पडल्यावर वानू मरून जाते. त्यानंतर विका विज विजय भाऊ गाडगे म्हणतात, ग ग दडे म्हणतात की कपाशीसाठी फवारणी सांगा फांदी आणि वाढ होण्यासाठी. तर फांदी आणि वाढ होण्यासाठी जर तुम्हाला लागत असेल तर Agri Power सफल आहे, घेरदार पीक बनल आणि शेंडासुद्धा थोडाफार निघेल त्याने, परंतु प्लेन फक्त वाढीसाठी लागत असेल तर Agri Power अमृत काम करते आणि फाट फुटव्यासाठी फांद्या निघण्यासाठी Agri Power सफल काम करते. Agri Power सफल थोडाफार शेंडासुद्धा निघेल. ठीक आहे. किंवा मग तुम्हाला याच्या व्यतिरिक्त बाजारातलं काही घ्यायचं असेल तर पन्नास ते छप्पन टक्केवालं सीवीड घ्या, त्यात एल सिरीज अमिनो असलं पाहिजे, त्यानंतर सोयाबीन अमिनो असलं पाहिजे आणि एल लायसिन एल सिस्टीन एवढे घटक त्यात असले पाहिजे, मस्त रिझल्ट येईल तुम्हाला. त्यानंतर परत आर्यन भाऊ म्हणतात की कपाशीचे पातीगळ होत आहे, उपाय सांगा. भाऊ मला फोटो लागेल, कारण कसं आहे सुरुवातीच्या अवस्थेत जर पातीगळ होत आहे त्याचे कारण समजणं गरजेचं आहे.
त्यानंतर भाऊ हर्षदीप खरतडे म्हणतात, खरतडे गाजीपूर सर, हां खरतडे भाऊ सर तणनाशक शॉकवर दोन्ही फवारणी झाल्या, ऐंशी नव्वद टक्के रिकवर झाला आहे सोयाबीन. धन्यवाद हर्षदीप भाऊ. त्याचा एखादा जर व्हिडिओ बनवून टाकला असता तुम्ही की माझं सोयाबीन पहिले असं होतं आणि आता सरांनी मला एक फवारणी दिली, फवारणी दिल्यानंतर मला नव्वद टक्के रिकव्हरी मिळाली, असा जर तुम्ही एक व्हिडिओ बनवला तर धन्यवाद, म्हणजे आभार होईल माझ्यासाठी, आनंदाची गोष्ट राहील. मी ते व्हिडिओ फेसबुकवर टाकणार. त्यानंतर ब्लू भाऊ बबल, ब्लू बबल नाव नाव आहे यांचं. कापसाच्या फांद्या आणि कपाशीची वाढ यासाठी उपाय सांगा. आता कापसाची वाढ आणि फांद्या करण्यासाठी दोन्ही गोष्टी सोबत करायला जाल तर दोन्हीची स्पीड कमी होऊन जाईल, बरोबर आहे. त्याच्यामुळे कोणती एक गोष्ट पहिले कव्हर करा, पहिले वाढ करून घ्या. वाढ करासाठी साडेआठ lakh P P M amino acid बाजारातलं घेतलं चालते, कुठलंही नसल मिळत तर Agri Power अमृत शंभर टक्के रिझल्ट आहे. काल परवा मी एक व्हिडिओ टाकला त्या भाऊचा, अभिषेक भाऊ शेलोकार म्हणून, आर्वी वर्धा जिल्ह्यातले, तर त्यांचा व्हिडिओ पाहून घ्या, त्यांचा फोन नंबर आहे, त्यांना विचारून घ्या खरंच रिझल्ट आहे की नाही तर, आणि त्यानंतरच त्याचा वापर करा. त्यानंतर हर्षदीप भाऊमध्ये फोटो पाठवला नाही व्हॉट्सअपवर, ठीक आहे हर्षदीप भाऊ, मी व्हिडिओ बनवतो त्याच्यावर. त्यानंतर ज्ञानेश्वर भाऊ वासनकर म्हणतात, सोयाबीनवर तणनाशकाचा डोस जास्त झाला, सोयाबीनला जबर शॉक लागला, वाढीसाठी काय करू? तर भाऊ मी आता तुमच्यासमोरच एक हे कमेंट वाचली हर्षदीप भाऊ खरतडेची, सोयाबीनला बसलेला शॉक नव्वद टक्के रिकवर झाला म्हणते. मी सांगितलेल्या दोन फवारण्या त्यांनी केल्या, तर काय फवारण्या केल्या तर तुम्ही हर्षदीप भाऊला विचारू शकता किंवा हर्षदीप भाऊचा नंबर, हर्षदीप भाऊ तुम्ही नंबर टाका तुमचा, म्हणजे ज्ञानेश्वर भाऊ तुमचा नंबर घेतील आणि तुम्हाला कॉल करतील, ठीक आहे. आणि किती शॉक बसला होता ते पण सांगून द्या, त्यांना फोटो वगैरे पाठवा. शंकर भाऊ कदम, सोयाबीन पातळ झाले आहे, माझे पण पातळ झाले आहे मी तुम्हाला सांगितलं ना, माझं पण सोयाबीन खूप पातळ झालेलं आहे. एक झाड इथं, एक झाड इथं, परत इथं झाडं पहा, कमजोर झाड आहे. त्याच्यावर पहिला स्प्रे आता मी वाढीसाठी घेतलेला आहे Agri Power अमृत, आणि आता परत याच्यावर Agri Power सफल होणार आहे, कारण माझी सोयाबीनची कंडिशन जरा जास्त बेकार होती. तुम तुमचं असेल पातळ, पण माझं पातळ होतं आणि वाढही झाली नव्हती, ठीक आहे. शंभर टक्के रिझल्ट येते. पातळ आहे, डवरणी करून घ्या, परंतु जमीन जर पाणी धरणारी असेल तर मग डवरणी टाळा, ठीक आहे. संतोष भाऊ मांडव मांडवकर म्हणतात, प्रकाश सर हवामान अंदाजविषयी व्हिडिओ बनवा. प्रकाश सरांना तुम्ही कमेंट करा भाऊ त्याच्या व्हिडिओ खाली. विजय भाऊ गड विजय भाऊ गड गदळे म्हणतात की तुमचा औषधी घेण्यासाठी कुठे येऊ? भाऊ तुम्हाला यावं लागेल दारव्हा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ, नायरा पेट्रोल पंपाच्या पाठीमागे दारव्हा. परंतु तुम्हाला जर येणं शक्य नसेल, खूप लांबवर तुम्ही राहत असाल तर मग तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता. माझा नंबर लिहून घ्या, चौऱ्याऐंशी एकोणसाठ बहात्तर चोवीस शहाण्णव. मी पोस्टाने पाठवतो, सात दिवसात मिळते. जर समजा लवकर लागत असेल तर मग त्याच्यासाठी ॲडव्हान्स पेमेंट करावं लागते, एस टीनं दोन ते तीन दिवसात भेटते, ठीक आहे दादा. नंबर लिहून घ्या परत एकदा, चौऱ्याऐंशी एकोणसाठ बहात्तर चोवीस शहाण्णव, ठीक आहे.
त्यानंतर भागवत भाऊ रेवळे म्हणतात, सर मुगाला कल्टार किंवा टाबुली जमेल का? जमते, परंतु पिकाची वाढ त्याने रोखल्या जाईल तेवढी एक गोष्ट लक्षात ठेवून फवारणी करा. सोनी नाव आहे यांचं. तुमच्या औषधं डायरेक्ट घेण्यासाठी कुठे येऊ सांगा सर प्लीज. सोनी भाऊ तुम्ही नायरा पेट्रोल पंपाच्या पाठीमागे दारव्हा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ इथं या. इथं येणं शक्य नसेल तर माझा नंबर लिहून घ्या, चौऱ्याऐंशी एकोणसाठ बहात्तर चोवीस शहाण्णव असा माझा नंबर आहे. त्यानंतर राघव भाऊ लवाटे म्हणतात, तुमचं शेंडे खुडणी यंत्र खूप महाग आहे. राघव भाऊ जर महाग आहे तर आता पहा, लुना आणि स्प्लेंडरमध्ये फरक आहे की नाही? स्प्लेंडर महाग आहे, लुना खूपच कमी आहे. लुना पन्नास हजारात येते, स्प्लेंडर चौऱ्याण्णव हजारात किंवा एक लाखाच्या वर जाते. तर काही तर फरक असेल ना, कारण फरक असल्याशिवाय अशा भरपूर सारे उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकतो की ज्या गोष्टीमध्ये फरक असल्याशिवाय भावात एवढा फरक राहू शकत नाही. कारण जर लोकल आयटम आम्ही आतापर्यंत विकला असता समजा, म्हणजे म्हणजे बोगस क्वालिटीचा आयटम जर आम्ही तेवढ्या महाग विकला असता तर आज आमच्या एका दिवशी चारशे मशीन चालल्या आहे, तीनशे मशीन चारशे मशीन. तुम्ही दोन दिवसांनी येणारा व्हिडिओ पाहून घ्या, त्या व्हिडिओत मी दाखवलेला आहे की पॅकिंग कशा पद्धतीने चालते, कुठं कुठं मशीन. विशेष म्हणजे फक्त महाराष्ट्रात नाही विकत आपण हे, संपूर्ण भारतात जम्मू काश्मीरपासून तर खाली कन्याकुमारीपर्यंत आपल्याला ऑर्डर आहे, परदेशातून ऑर्डर आहे. तुम्हाला खोटं वाटू शकते, ऑस्ट्रेलियातून ऑर्डर येतात. आता तुम्हाला मग परदेशात जाते का, तर मग त्यांना तेच सांगावं लागते की बाबा साहेब आम्ही परदेशात पाठवू शकत नाही, आमची सर्व्हिस नाही आहे परदेशात पाठवण्याची. ठीक आहे, तर अशी कंडिशन आहे. ऑस्ट्रेलिया, त्यानंतर कॅनडा, त्यानंतर परत मलेशियामधून ऑर्डर आहे, पाकिस्तानमधून ऑर्डर आहे. असे फोन येतात आम्हाला, श्रीलंकेवरून ऑर्डर आहे. भाषा बोलत नाही, इंग्लिशमध्ये बोलावं लागतं. तर आता पहा का कसं असते, समजो तो मोती आहे ना समजो तो पाणी आहे की नाही. म्हणजे भरोसा असेल तर तुम्हाला ते मोत्यासारखं दिसते, भरोसा नसला तुम्हाला वाटते पाण्याचा थेंब आहे. ठीक आहे दादा. त्यानंतर सोनी भाऊ म्हणतात, सर प्लीज तुमच्या औषधी कुठून घेऊ सांगा. सोनी भाऊ मी उत्तर दिलं आहे. ऋषिकेश भाऊ जाधव म्हणतात, प्रकाश सर हवामान अंदाज बनवा. ठीक आहे. भागवत भाऊ रेवाळ म्हणतात, तूर पिवळी पडली आहे, स्ट्रॉंग आर्ममुळे होते का? हो, स्ट्रॉंग आर्ममुळे तसं होऊ शकते. तुम्हाला जर त्याचं रिकवर रिकव्हरी करायची असेल तर तुम्ही Agri Power अमृत आणि कॅल्शियम नायट्रेट याचा एकदा स्प्रे करा. आवश्यकता वाटलीच तर रिपीट स्प्रे करायला लागू शकते. ठीक आहे. आणि तूर पिकाची थोडी काळजी घेणं गरजेची आहे ज्यावेळेस तुम्ही स्ट्रॉंग आर्म सारखे आयटम मारता त्यावेळेस. त्यानंतर त्यानंतरचा प्रश्न आहे, कृष्णा भाऊ कापसे म्हणतात, सचिन भाऊ माझी तूर दीड फूट उंच आहे झाली आहे, आता शेंडा खुडला पाहिजे का? हो, शंभर टक्के आत्ता वेळ आहे, कारण मी तुम्हाला दाखवली माझी तूर किती लहान आहे पहा, परंतु एक महिन्याची झाली म्हणून मी शेंडे खुडणी केलेली आहे याची. आणि खुडणी करतेच बा मग खूप जास्त खुडल्या चाललं, काही घाबरण्याचं कारण नाही. चांगलं चार बोटापर्यंत खुडलं तरी चालते, दन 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 उडवत नाही असं चार बोटापर्यंत. हे बा पहा, हे हे किती मोठा शेंडा आहे पहा उडवलेला, किती मोठा शेंडा आहे हा. ठीक आहे, एवढा मोठा शेंडा, याच्यापेक्षा मोठे मोठे शेंडे उडवले आहे. तुम्हाला दाखवतो आता. हे पहा शेंडा किती मोठा आहे, हे घरच्या शेतातला आहे का? हे शेंडा पहा किती मोठा आहे.
चार बोटं आहे, चार बोटापेक्षा जास्त मोठा खुडलेला आहे. म्हणजे ज्या लोकांना वाटते की बा मी फक्त लोकांना सांगतो स्वतः करत नाही, त्यांच्यासाठी हा व्हिडिओ विशेष. इथं बा शेंडे खुडलेले तुम्हाला दिसते बा, इथे शेंडा खुडलेला आहे, परत या याचा शेंडा खुडला गेला आहे. तर उत्पादन जर वाढ करायची असेल, तुम्हाला जर निश्चित उत्पादन वाढवायचं असेल तर माझ्यावर शंभर टक्के भरोसा ठेवा. जसं एखाद्या एखाद्या वेळेस आपण नावीत किंवा बोटीत बसल्यानंतर जसं नावाड्यावर आपण भरोसा ठेवतो डोळे लावून, आपल्याला पोहणं नसते तरी आपण जहाजात बसतो, तशा पद्धतीनं करा, निश्चित उत्पादनात वाढ करून मी देतो. पण बुवा तुम्ही फक्त जर असं म्हणाल की मग काय साहेब तुम्ही तुमचंच सांगता, पण मग मी कीटकनाशकं सांगतो, बुरशीनाशकं सांगतो, खतं सांगतो, वरखतं सांगतो, मग हे मी बनवतो का नाही, तरी पण रिझल्ट येतात ना जोरदार. त्यानंतर कृष्णाभाऊचा प्रश्न झाला. राघवभाऊ रेवळ म्हणतात खूपच तूर पिवळी पडली आहे म्हणते. रा भा भागवत भाऊ मी तुम्हाला उत्तर दिलं आहे, शंभर टक्के रिझल्ट येते त्याने. जायपर नावाचे भाऊ आहे, त्यांचा प्रश्न आहे, सर माझी तुरीला चाळीस दिवस झाले आहे, आता कप आता कधी छाटणी करावी लागेल व खत कधी टाकावे? पहिले छाटणी करून घ्या आणि त्यानंतर लगेच खत द्या, रिझल्ट येतात. पन्नास दिवसापर्यंत तुम्ही पहिली शेंडी खुडणी करू शकता. मी नेहमी सांगत असतो की बा तीस दिवसाचा टप्पा ओलांडला, आता कसं करू, आता जमल का नाही जमल, काही घाबरण्याचं कारण नाही. बिंदास पहिली खुडणी करा, पन्नास दिवसापर्यंत चालते, काही होत नाही. त्यानंतर बाकी मी आहोत समोर, ठीक आहे. भागवत भाऊ रेवाल म्हणतात सर माझी कमेंट का घेतली नाही? भागवत भाऊ घेतली तुमची कमेंट, सांगितलं मी तुम्हाला, उत्तर दिलेलं भागवत भाऊ. तूर पिवळी पडली आहे स्ट्रॉंग आर्ममुळे होते का, तर मी सांगितलं Agri Power अमृत घ्या, कॅल्शियम नायट्रेट घ्या. Agri Power म्हणजे ज्यावेळेस तुरीवर याचा इफेक्ट होतो त्यावेळेस तणनाशकाचा इफेक्ट होतो त्यावेळेस त्याच्यावर थोडं काळजी घेणं गरजेचं आहे. सोयाबीनसारखं पीक थोडं मुजर असते, कापसाचं पीक मुजर असते, पण तूर जरा नाजूक असते, त्यामुळे त्याची काळजी घेणं जरा जास्त गरजेचं असते. त्यामुळे Agri Power अमृत, कॅल्शियम नायट्रेट याचा रिपीट स्प्रे करा, शंभर टक्के जबरदस्त रिझल्ट येते. त्यानंतर विजय भाऊ गर्दे यांचा शेवटचा प्रश्न घेऊया आपण, गदळे यांचा. तुमचा नंबर आहे माझ्याकडे, मी नक्की कॉन्टॅक्ट करील, धन्यवाद. धन्यवाद विजय भाऊ. मंडळी सगळ्यांचे प्रश्न संपलेले आहे, मी फक्त आज हे दाखवणार होतो. परत एकदा जे नवीन शेतकरी असतील त्यांना ही गोष्ट एक दाखवून देतो की माझं सोयाबीन कमजोर आहे आणि आता हे सोयाबीन तुरीतलं आहे म्हणून हे चांगलं आहे बरं, परंतु जिकडं माझं जसं मी दाखवलेलं आहे तुम्हाला प्लेनमध्ये, जिथं प्लेन सोयाबीन आहे त्या ठिकाणी माझ्या सोयाबीनची काय अवस्था आहे ती तुम्हाला दाखवतो, म्हणजे काय होईल तुम्हाला एक भरोसा पटेल. आणि परत दहा दिवसानंतर मी तिथं व्हिडिओ बनवणार आहे. मी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलेलं आहे की काय उपाययोजना करायच्या ज्यांचं सोयाबीन पातळ आहे किंवा मग कमजोर आहे, असं वाढ नाही होत आहे व्यवस्थित, तर मी माझ्या शेतातलं तुम्हाला दाखवतो की ज्या ठिकाणी मी Agri Power अमृतचा वापर तिथं केला आहे, कारण कालपर्यंत डवरणी चालणं शक्य नव्हतं. बापा हे माझं सोयाबीन आहे कमजोरवाला दाखवतो तुम्हाला, ते फक्त तुरीतलंच सोयाबीन जरा चांगलं आहे, ठीक आहे. तर एक महिन्याचं पीक आहे, वाटत नाही एक महिन्याचं आहे म्हणून, एवढं कमजोर पीक आहे.
तर त्या शेतात फक्त मी म्हणजे त्या तुरीच्या तासातच फक्त सोयाबीन चांगला आहे, इकडं कमजोर आहे सोयाबीन, कारण जमीन हलकी आहे. तणनाशकाचा स्प्रे झाला, ते तुरीतलं असल्यामुळे तिथं तणनाशक मारलं नाही, इथे तणनाशकाचा सुद्धा शॉक याला बसलेला आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त अन्नद्रव्याची कमतरता हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. तर इथं मी काय केलेलं आहे, काल पाऊस असल्यामुळं डवरणी चालणं शक्य नव्हतं, म्हणून मी काल इथं काय केलं, फवारणी करून घेतली पहिले Agri Power अमृतची. कालच झाली फवारणी आणि आता मी त्या ठिकाणी डवरणी चालू केलेली आहे. ज्या शेतकऱ्यांची अशी परिस्थिती असेल माझ्यासारखी, त्या शेतकऱ्यांसाठी हा व्हिडिओ आहे. ठीक आहे, पाहून घ्या किती कमजोर आहे सोयाबीन. एक महिन्यात झालं, कोणी म्हणणार नाही एक महिन्याचं आहे म्हणून, हार्डली पंधरा दिवसाचं सोयाबीन ही वाटते. पाहून घ्या, हे सोयाबीन फक्त पंधरा दिवसाचं वाटते, कोणी म्हणणार नाही हे सोयाबीन एक महिन्याचं आहे म्हणून. तर आता इथं डवरणी सुरू आहे, तुम्हाला दाखवतो का. हे पहा किती कमजोर, किती पातळ आहे. विशेष म्हणजे अंतरही जास्त आहे, तरीही दहा दिवसात किती मोठा फरक इथं पडते. आणि याच वर्षी याच प्लॉटमध्ये मी किती उत्पादन काढून दाखवतो. म्हणजे जमीन हलकी आहे त्या, म्हणजे लोक तर काढतात. मी जे म्हणजे मी जे लोकांना जर ज्यांच्या भारी जमीन आहे, माझी जमीन हलकी आहे, हलकी ते मध्यम स्वरूपाची जमीन आहे, तर या जमिनीत मला मी स्पष्ट सांगत आहो, पण या जमिनीत लोकांना, अशा जमिनीमध्ये लोकांना सोयाबीनचं पीक चार क्विंटलच्या वर होत नाही. मी अशा जमिनीमध्ये आठ ते नऊ क्विंटल काढून दाखवतो आणि तेही कमी खर्चात. आणि मग आता माझ्याच सल्ल्यानं भारी जमिनीवाले शेतकरी आहे की जे उत्पादन म्हणजे बारा बारा चौदा चौदा क्विंटल आहे. माझं एक घरचं शेत आहे दुसऱ्या दुसऱ्या भागातलं, ते दाखवील मी तुम्हाला. तिथं मी स्वतः बारा किंवा चौदा क्विंटल ॲव्हरेज दरवर्षी घेतो. तीन वर्ष झाले सतत घेत आहो, कारण ते मला समजलं आता काय केलं पाहिजे. किंवा याच्या आधी मी सोयाबीन जास्त टाकत नव्हतो, वडील होते, वडीलच जास्त शेती पाहत होते, मी फक्त फील्ड करत होतो, फील्डवरचेच माहिती मी घेत होतो, पण घरच्या शेताकडे कधी पाहिलं नव्हतं. पण तीन वर्ष झाले, वडील दोन हजार एकोणीसमध्ये हे झाले, डेथ झाली वडिलांची, त्यावेळेसपासून आता मला लक्षात आलं की आपल्या घरचे शेत कुठं काय पाहिजे. तर पहा इथं, आणि सोयाबीन एवढं पातळ आहे, पहा तुम्हाला दाखवतो, टीस भरही भरत नाही, टीस भरही भरत नाही, टीस भरही भरत नाही, ठीक आहे, टीस भरही भरत नाही. अशा पद्धतीचं सोयाबीन आहे. इथं काय रिझल्ट येते ते मी तुम्हाला दाखवणार आहे. दहा दिवसानंतर परत आपण लाईव्ह करू, जी परत एकदा दाखवणार की काय दहा दिवसात किती फरक पडला, मी जे सल्ला दिला त्या त्या हिशोबाने. ठीक आहे. तर श्रीकांत भाऊ डोळे यांचा प्रश्न आहे, कपाशीची वाढसाठी काय फवारावे? पहिले पहिला स्प्रे. जर तुम्हाला वाढ करायची आहे तर Agri Power अमृत, किंवा म्हणजे जर Agri Power अमृत तुम्हाला घ्यायचं नसेल तर सांगत आहो, बाजारातलं साडेआठ लाख पी पी एम असणारं, साडेआठ किंवा नऊ लाख पी पी एम जर एखादं अमिनो ॲसिड मिळत असेल प्लेनमध्ये अमिनो ॲसिड, त्यासोबत कॅल्शियम नायट्रेट घ्या, जबरदस्त रिझल्ट येते. पण जर बाजारात ती मिळत नसेल तर तुम्ही ॲग्री पॉवरला संपर्क साधून ते औषध बोलवू शकता. सात आठ दिवसात घरपोच येते, घरी आल्यावर पेमेंट करून पार्सल सोडून घ्यायचं, पोस्टाने येते. ठीक आहे, सुरक्षित येते विशेष म्हणजे. माझा नंबर लिहून घ्या सगळ्या मित्रांसाठी, परत एकदा सांगतो की एकोणसाठ बहात्तर चोवीस शहाण्णव. ठीक आहे, परत एकदा सांगतो या चौऱ्याऐंशी एकोणसाठ बहात्तर चोवीस शहाण्णव हा माझा नंबर आहे. भागवत भाऊ रेवाळ म्हणतात एक महिना झाला सोयाबीन, पहिली फवारणी कोणती करू? भागवत भाऊ सोयाबीन आता माझाही एक महिना झाला पहा, एक महिना झाला सोयाबीन पहा किती कमजोर आहे. आणि असं जर कमजोर सोयाबीन असेल तर Agri Power अमृत आणि डवरणीचा फेर. परंतु जर तुमची अवस्था चांगली असेल माझ्यापेक्षा, म्हणजे पहा कुठं कुठं जे झाडं मी दाखवतो अशा पद्धतीची जर अवस्था असेल तर फक्त Agri Power अमृत घ्या, डवरणीचा फेर नाही घेतला तरी चालते. कारण डवरणीच्या फेराचे फायदे आहे तर नुकसानसुद्धा आहे. त्याच्यामुळं सांगत आहो मी डवरणीचा फेर सोयाबीनला काय पाहिजे. ठीक आहे, तर मंडळी सगळ्यांचे प्रश्न झालेले आहे आणि मी माझा काय आहे दहा तीन ऑगस्टला काय करणार आपण ते सुद्धा तुम्हाला सांगितलेलं आहे. तर भेटू आता पुढच्या लाईव्हमध्ये. ठीक आहे, आणि ज्या शेतकऱ्यांनी अजूनपर्यंत लाईक फक्त पंधरा लोकांनी केलेला आहे, शक्य होत असेल तुमच्या ज्यांना म्हणजे जर बटन दाबता येत असेल त्या लाईकचं तर कृपया माझ्यासाठी एकदा लाईक करून द्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. म्हणून म्हणतो मंडळी लक्षात ठेवा, असेल वार्ता सबस्क्राईब करा Agri Power. धन्यवाद.